मालमत्ता कराच्या वसुलीबाबत badlapur नगरपालिकेकडून शासनाची दिशाभूल केली जात असल्याचा गंभीर आरोप माजी नगरसेवक आणि भाजपचे जिल्हा महासचिव संभाजी शिंदे यांनी केलाय. गेल्या आर्थिक वर्षात 62% मालमत्ता कराची वसुली झाली. मात्र शासनाचं अनुदान थांबू नये यासाठी पालिकेकडून 90 ते 95% करवसुली झाल्याचं सांगितलं जात असल्याचं संभाजी शिंदे यांनी म्हटलंय. माहिती अधिकारातून त्यांनी मालमत्ता करवसुलीचा धक्कादायक प्रकार उघडकीस आणलाय. 2023-2024 या वर्षात badlapur नगरपालिकेनं 74 कोटी मालमत्ता करवसुलीचं लक्ष ठेवलं होतं. मात्र 46 कोटींचीच वसुली झाली. 28 कोटींची अद्यापही थकबाकी आहे. मात्र असं असताना पालिकेकडून 90 ते 95% करवसुली झाल्याचा दावा केला जातोय. यातून पालिका प्रशासन प्रामाणिक करदात्यांवर अन्याय करत असल्याचा आरोप संभाजी शिंदे यांनी केलाय. इतकंच नाही तर चालू आर्थिक वर्षात मुख्याधिकाऱ्यांनी 90% करवसुली केल्यास त्यांचा जाहीर सत्कार करू असा खोचक टोलाही संभाजी शिंदे यांनी लगावलाय.
कुळगाव badlapur नगरपालिकेच्या 2023-24 या वर्षाची एकूण डिमांड 74 कोटी रुपये होती. त्याच्यामध्ये 28 कोटी रुपये थकबाकी आणि 46 कोटी रुपये चालू मागणी होती. याच्यामध्ये नगरपालिका फक्त 46 कोटी रुपये नागरिकांकडून वसूल करू शकली. याचं पर्सेंटेज काढलं तर साधारणपणे 62% आहे. थकबाकीमध्ये 46% वसुली आहे आणि चालू मागणीमध्ये 72% वसुली आहे. राज्य शासनाकडे रिपोर्ट पाठवला जातो की 90% 95% वसुली आहे. पूर्णपणे खोटेपणा नगरपालिकेकडनं केला जातो. प्रामाणिक करदाते तेच तेच करदाते भरतायत, परंतु थकबाकीदारांकडे बिलकुल लक्ष दिलं जात नाही आणि ती थकबाकी वर्षानुवर्ष त्याचप्रमाणे चालू आहे. शासनाकडनं ग्रँट प्राप्त करण्यासाठी नगरपालिका हा खोटेपणा करत आहे. चालू वर्षी सुद्धा 80 कोटी रुपयांची डिमांड आहे, त्याच्यामध्ये 90% वसुली करू असं प्रशासनाचं मत आहे. म्हणजे जवळजवळ 70 कोटी रुपये वसूल करू असं डिमांड त्यांचं मत आहे. आतापर्यंत साधारणपणे 10 ते 12 कोटी रुपये फक्त वसूल झालेले आहेत. माझं मुख्याधिकाऱ्यांना चॅलेंज आहे की तुम्ही जर मार्च एंडिंग पर्यंत या नगरपालिकेला 70 कोटी रुपये म्हणजे 90% जर वसुली केली तर नगरपालिकेच्या सगळ्या टॅक्स कर्मचाऱ्यांचा आणि तुमचा आम्ही या ठिकाणी badlapur नगरपालिकेच्या सभागृहामध्ये किंवा बाहेरच्या सभागृहामध्ये तुमचा नागरिकांच्या वतीने जाहीर सत्कार त्या ठिकाणी करू. प्रामाणिक करदात्यांवर अन्याय करू नका आणि थकबाकीदारांवर कारवाई करा अशी आमची त्या ठिकाणी मागणी आहे.
डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि फेसबुकवर फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी 6384040404 या क्रमांकावर कॉल करा. बातमी म्हणजेच ekmat news.